नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बोलणार आहोत एका मोठ्या घोषणेबद्दल, प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजना, जी आत्ताच केंद्र सरकारने मंत्रिमंडळ बैठकीत मंजूर केली आहे. 16 जुलै 2025 रोजी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाची एक महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजनेला मंजुरी देण्यात आली आहे. मित्रांनो, एक महत्त्वाचा प्रश्न इथे उभा राहतो, ही प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजना नेमकी आहे तरी काय? तर ही योजना 2025 ते 2026च्या केंद्रीय अर्थसंकल्पनात जाहीर करण्यात आली होती, जेव्हा अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी देशाच्या कृषी विकासासाठी ही योजना सादर केली. या योजनेचं मुख्य उद्दिष्ट आहे देशातील 100 अशा जिल्ह्यांचा विकास करणं जिथे सध्या शेतीचं उत्पादन खूपच कमी आहे, म्हणजे जिथे पीक नीट येत नाही, सिंचनाची सुविधा नाही किंवा शेतकऱ्यांच्या बाजारपेठापर्यंत पोहोचता येत नाही. अशा मागासलेल्या जिल्ह्यांवर केंद्र सरकारने फोकस केला आहे. चला तर आता बघूया या योजनेचे मुख्य मुद्दे काय आहेत, म्हणजे नेमकं शेतकऱ्यांना यामधून काय मिळणार आहे. पहिला मुद्दा, काढणी पश्चात तंत्रज्ञानाचा वापर. योजनेअंतर्गत काढणी झाल्यानंतर शेतमालाची साठवणूक प्रक्रिया आणि वाहतूक या टप्प्यांवर अत्याधुनिक तंत्रज्ञान वापरण्यात येणार आहे. हे तंत्रज्ञान म्हणजेच कोल्ड स्टोरेज, प्रोसेसिंग युनिट्स, गोदाम, ज्यामुळे शेतमाल खराब होणार नाही आणि नुकसान टळणार. दुसरा मुद्दा, चांगला बाजारभाव मिळवण्यासाठी प्रयत्न. शेतमालाला चांगला दर मिळावा यासाठी या योजनेत मार्केट लिंकिंग, FPOला पाठबळ आणि थेट खरेदी व्यवस्था तयार केली जाणार आहे. तिसरा मुद्दा, 36 योजना एकत्र करून एकात्मिक अंमलबजावणी. केंद्र सरकारच्या 36 योजना आणि राज्य सरकारच्या योजनांना एकत्र करून एकाच छताखाली म्हणजे वन मिशन वन डायरेक्शन या तत्वावर ही योजना राबवली जाणार आहे. चौथा मुद्दा, 24,000 कोटी रुपयांची दरवर्षी तरतूद. दरवर्षी तब्बल 24,000 कोटी रुपये या योजनेसाठी दिले जाणार आहेत. हा निधी 6 वर्षासाठी म्हणजे एकूण 1.44 लाख कोटींची गुंतवणूक केंद्र सरकारकडून केली जाणार आहे. पाचवा मुद्दा, योजना सुरू होणार 2025 ते 2026 पासून आणि चालेल 6 वर्ष. या योजनेची अंमलबजावणी 2025 ते 2026च्या आर्थिक वर्षापासून सुरू होणार आहे आणि ही योजना 6 वर्षासाठी चालवली जाणार आहे. सहावा मुद्दा, केंद्र प्लस राज्य सरकार यांचा समन्वय. या योजनेत केंद्र सरकारच्या योजनेबरोबरच राज्य सरकारच्या योजनाही समाविष्ट असतील, म्हणजे अधिक प्रभावी आणि अधिक स्थानिक गरजानुसार अंमलबजावणी करता येईल. चला तर आता बघूया ही योजना शेतकऱ्यांसाठी नेमकी काय घेऊन येणार आहे. तब्बल 1 कोटी 70 लाख शेतकऱ्यांना थेट फायदा होणार आहे. योजना देशभरात 100 जिल्ह्यांमध्ये राबवली जाणार असल्यामुळे लाखो शेतकऱ्यांना थेट फायदा मिळणार आहे. शेतीत सुधारणा, सुविधा आणि हमीचा हात. कापणीनंतर साठवण क्षमता वाढवली जाणार आहे. शेतकऱ्यांचा सर्वात मोठा प्रश्न म्हणजे पीक काढल्यानंतर ते साठवायचं कुठं? या योजनेअंतर्गत कोल्ड स्टोरेज, गोदाम, प्रक्रिया केंद्र तयार केली जाणार आहेत.
त्यामुळे माल खराब होणार नाही आणि तो योग्य दरात विकता येईल. सिंचनाच्या सुविधा सुधारणार आहेत. जिथं पाणी नाही, जिथे शेतीचं भविष्य धोक्यात आहे, या योजनेतून मायक्रो सिंचन, ड्रीप, स्प्रिंकलर यासारख्या आधुनिक पद्धती आणल्या जातील, जेणेकरून कमी पाण्यातही उत्तम उत्पादन होईल, उत्पादन क्षमता वाढेल. चांगलं बी बियाणं, योग्य तंत्रज्ञान आणि सरकारी मदत यामुळे उत्पादन वाढ होणार आहे. म्हणजे एकाच जमिनीवर शेतकऱ्याला जास्त उत्पादन मिळेल, ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना मिळेल. जेव्हा शेतकरी मजबूत होतात तेव्हा गाव मजबूत होतात. या योजनेमुळे रोजगाराच्या संधी वाढतील, स्थानिक उद्योग उभे राहतील आणि संपूर्ण ग्रामीण भागाला आर्थिक बळकटी मिळेल. मित्रांनो, आता बघूया या योजनेमागचं महत्त्वाचं कारण आणि ते म्हणजे नीती आयोगाचा अहवाल. नीती आयोगानं केंद्र सरकारला सल्ला दिला होता की देशात अजूनही अनेक जिल्हे असे आहेत जिथे शेती अजूनही मागे आहे, उत्पन्न कमी, पाणी कमी, सोयीसुविधा नाहीत. त्यामुळे या जिल्ह्यांचा विकास करायला वेगळी योजना हवी असं नीती आयोगानं सांगितलं. चला तर जाणून घेऊया हे जिल्हे कसे ओळखले गेले. लागवडीखालील क्षेत्र कमी आहेत, म्हणजे शेतजमीन असूनही शेतकरी ती वापरू शकत नाहीत. कधी पाण्याचा अभाव तर कधी आर्थिक अडचण. जिथे शेती कर्ज सहज मिळत नाही, शेतकऱ्यांना वेळेवर कर्जच मिळत नाही आणि मग बियाणं, खत, तंत्रज्ञान याचा वापरही करता येत नाही. जिथे उत्पन्नात मोठी अस्थिरता, कधी खूप उत्पादन पण दरच नाही, कधी पाऊस नाही तर कधी कीडनाश, म्हणजे काहीही शाश्वत नाही. आणि म्हणूनच हे सगळं बदलण्यासाठी प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजना राबवली जाणार आहे. मंडळी, आता केंद्र सरकारचं एक मुख्य उद्दिष्ट आहे कडधान्य आत्मनिर्भरता मिशन. याचं कारण काय? भारत दरवर्षी लाखो टन कडधान्य म्हणजेच तूर, मूग, उडीद यासारख्या डाळी आयात करतो. ही समस्या संपवण्यासाठी ही नवीन योजना राबवली जाणार आहे. म्हणजे आता आपल्या देशातच जास्त उत्पादन होईल, स्वतःच्या गरजा पूर्ण होतील आणि बाहेरून डाळी मागवाव्या लागणार नाहीत. यामुळे शेतकऱ्यांचं उत्पन्नही वाढेल आणि देश कडधान्याच्या बाबतीत आत्मनिर्भर होणार. मित्रांनो, जरी सरकार कडधान्य उत्पादन वाढवण्यासाठी योजना राबवत असलं तरीही काही तज्ज्ञांनी काही गंभीर चिंता व्यक्त केल्या आहेत. एकीकडे सरकार म्हणतं आम्ही आत्मनिर्भर बनवणार आहोत, पण दुसरीकडे अजूनही कडधान्य आयात सुरूच आहे. दुसरी गोष्ट, शेतकऱ्यांना उत्पादनाची हमी नाही, म्हणून तुम्ही मेहनत करून पिकवलेलं तरीही बाजारभाव खात्रीशीर नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, योजना जाहीर होतात पण अंमलबजावणीत अडथळे येतात. कागदावर योजना चांगल्या वाटतात पण अंमलबजावणी करताना अनेक अडचणी येतात. मित्रांनो, सरकार आणि तज्ज्ञ मंडळी काही महत्त्वाचे उपाय सुचवत आहेत जे भविष्यात शेतकऱ्यांना मदत करू शकतात. हवामान बदल लक्षात घेऊन बियाणामध्ये सुधारणा केली जाणार आहे, म्हणजे जास्त गरम किंवा पावसाळी हवामानातही चांगले उत्पादन देणारी बियाणे तयार केली जातील. गोदामांची क्षमता वाढवली जाणार आहे, म्हणजे पीक साठवण्यासाठी चांगली सोय होईल आणि नुकसान कमी होईल. शाश्वत उत्पन्नासाठी सुधारित तंत्रज्ञान वापरण्यावर भर दिला जाणार आहे.
गावाकडे रोजगाराच्या संधी वाढवल्या जातील. मंडळी, आता तुमच्यासाठी महत्त्वाची माहिती. ही योजना भारतातील अशा 100 जिल्ह्यांमध्ये राबवली जाणार आहे जिथे अजूनही उत्पादन कमी आहे, सिंचनाची सोय कमी आहे, कर्ज मिळवणं कठीण आहे आणि शेतकऱ्यांकडे संसाधनाची कमतरता आहे. विशेष म्हणजे प्रत्येक राज्यातून किमान एक जिल्हा निवडला जाणार आहे, जेणेकरून संपूर्ण देशभरात ही योजना समतोल पद्धतीने राबवता येईल. यामुळे मागास भारतातील शेतकऱ्यांनाही योग्य तंत्रज्ञान, मदत आणि बाजारपेठ मिळणार आहे. मित्रांनो, ही योजना जर योग्य रीतीने राबवली गेली तर शेतकऱ्यांना मोठा फायदा होऊ शकतो. परंतु योजना फक्त कागदावर न राहता खऱ्या अर्थाने अंमलात यायला हवी. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रापर्यंत शेअर करा आणि अशाच उपयुक्त माहितीसाठी शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूच पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओत. तोपर्यंत सर्वांना जय शिवराय.